नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला गाजरचा हलवा दाखवणार आहे. सीझनचा पहिला हलवा मी करणार आहे गाजरचा. तर पहिल्यांदाच गाजर आणले, तर आपण हलवा बघूया, झटपट होणारा, एकदम मस्त आणि किती खाल्ला तरी तो खावंसा वाटणारा असा आपण हलवा बघूया झटपट आता. तर मी हे त्याच्यासाठी हे गाजरं घेतलेत, मी एक किलो गाजर आहे. तर ते वरचं साल काढून आणि मागचं पुढचं काढून घेतले स्वच्छ धुवून वगैरे. तर आता मी खिसून घेणार आहे. तर आता मी मोठी खिसणी घेतलेली बघा, हे जरा जाड खिसणी घेतलेली, कारण बारीक घेतली ना तर एकदमच बारीक होतं. तर हे जाड ह्यानी मस्त होतात, पटपट होतं, खिसून पण होतं पटपट आणि खायला पण मस्त लागतो एकदम छान. तर मी असं सगळं खिसून घेणार आहे. हे बघा, असं जरा जाड जाड पडतंय खीस. तर हे शिजून आपल्याला एकदम मस्त होतं, एकदम मॅश होतो आणि छान लागतो, टेस्टी लागतो. तर मी सगळे गाजर आता खिसून घेते. तर मंडळी, आता मस्त बाजारामध्ये ना एकदम छान गाजर येतात, ताजे ताजे फ्रेश. तर <clears throat> एक किलो आणले होते साहेबांनी, म्हटलं हलवा करूया, सगळ्यांनाच आवडतो गाजर हलवा. गीतांजली पण आली आहे आणि रणजितला पण आवडतो, साहेबांना पण आवडतो. तर म्हटलं करूया. हे बघा, पटपट होतं खिसून, जरा जाडच खिसायचं. तर मंडळी, थंडीमध्ये पण खूप चांगला असतो आपल्याला गाजर हलवा. विटामिन ए असतं त्याच्यामध्ये भरपूर प्रमाणात आणि डोळ्यासाठी अतिशय चांगलं असतं गाजर. तर नक्की करून बघा तुम्ही पण, आणि झटपट होणार आहे गाजर हलवा. थंडीच्या दिवसामध्ये खूप छान मस्त गाजर मिळतात. तर हे एक किलो गाजर बघा खिसून झालेले आहेत मस्त. तर आता आपण कढई ठेवली गॅसवर, कढई ठेवली तर त्याच्यामध्ये तूप टाकायचं थोडं कढईमध्ये, छोटे दोन चमचे टाकलेले मी तूप, जास्त नाही. आणि आता गाजर टाकूया आपण, खिसून घेतलेलं सगळं गाजर टाकायचं. एक पाच मिनिट असंच आपल्याला तुपावर परतून घ्यायचंय मस्त. आणि गाजर पण मोठे मोठे घ्यायचे, म्हणजे पटकन खिसले जातात आणि आपल्याला काही जास्त हे नाही, बारीक गाजर खिसायला ना खूप वेळ लागतो. आता हे दूध उकळायला ठेवले, उकळतच दूध टाकायचं. एक लिटर दूध आहे हे. तर उकळलं की आपण याच्यात टाकणार आहे. गार दूध नाही टाकायचं, कारण खराब होतं गार दुधाने. आता दूध उकळलेलं आहे, तर आपण याच्यात टाकूया. आता आता हे पूर्ण आटवायचं मस्त. बारीक गॅसवर ठेवायचं ह्याला. आता बघा आटत आलेलं आहे भरपूर. आता बघा दूध सगळं पूर्ण आटलेलं आहे. तर ह्या स्टेजला आपल्याला साखर घालायची आहे. आता साखर तुम्हाला किती गोड आवडतं त्याच्यावर तुम्ही घालू शकता.
बोर्ड बोर्ड
आणि खवा पण घालायचा आहे. तर हा पाव किलो खवा आहे, त्याच्यातला मी थोडासा ठेवलेला आहे, पाव किलोतला एवढा ठेवलेला आहे. तर आता खवा पण घालूया आपण याच्यात.
जाणार
याच्यामध्ये काय साखर वगैरे नाही आहे खव्यामध्ये, नुसता दुधाचा खवा आहे तो. आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि वेलची जायफळ पूड टाकायची आणि थोडंसं तूप टाकायचं शेवटी.
एकदम थोडे समोर असतो तो.
हे बघा आता पूर्ण हा ड्राय झालेला आहे, पूर्ण त्याच्यातलं दूध सगळं आटलेलं आहे, मस्त झालेलं आहे. आता आता बंद करायचा गॅस. बघा खूप छान झालेला आहे गाजरचा हलवा. सीझनचा पहिला हलवा आहे गाजरचा. तर नक्की ट्राय करून बघा तुम्ही पण. हे बघा खूप छान झालेला आहे गाजरचा हलवा. तर नक्की ट्राय करून बघा आणि पटकन होतो, एक तासात तर मस्त एकदम झालेला आहे आणि खूप छान झालेला आहे. नक्की ट्राय करा. हां, कसं झालं आहे सांग रंजू. एकदम सुंदर झालेला आहे. तर नक्की ट्राय करा. आवडलं तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू